घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar builders and developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, सहा मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. One B H K, two B H K flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील बारा गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, चोवीस तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस.
शिवसेना कणकवली तालुका प्रमुख मंगेश गुरव यांच्या संकल्पनेतून खारेपाटण येथे भरविलेल्या दिवाळी बाजारला ग्राहकांचा चांगला प्रतिसाद लाभला आहे. आमदार निलेश राणे यांच्या हस्ते या दिवाळी बाजारचे उद्घाटन करण्यात आले. खारेपाटण गावच्या इतिहासात प्रथमच दिवाळी बाजार ही संकल्पना राबवून खारेपाटण विभागातील बचत गटांना मोक्याच्या जागेवर आपल्या उत्पादनांच्या विक्रीसाठी मोफत जागा उपलब्ध करून देण्यात आली आहे. सोमवार वीस ऑक्टोबर पर्यंत चालणाऱ्या या दिवाळी बाजारमध्ये दिवाळीच्या चकली, शंकरपाळी, चिवडा, लाडू, अनारसे आदी फराळ साहित्यासह हँडमेड आकाशकंदील तसेच भारतभर सुप्रसिद्ध असलेली कोकम सेल, कोकमपासून बनवलेले दिवे आदींसह विविध वस्तू विक्रीसाठी उपलब्ध आहेत.
आपलं
अ, माझं नाव युती प्रभाकर पोमेंडकर, गाव खारेपाटण, पंचशील नगर. अ, शिवाजीपेठमध्ये माझा समता समूह आहे, त्याच्यामध्ये मी सदस्य आहे. तसेच अ, माझा समता समूह स्त्री शक्ती ग्रामसंघाला जोडला गेलेला आहे, त्याच्यामध्ये मी सदस्य आहे. त्याचप्रमाणे माझा स्त्री शक्ती ग्रामसंघ हा अहिल्या प्रभागाला जोडला गेला आहे, त्याच्यामध्ये मी सदस्य आहे. तसेच उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवन उन्नती अभियान या अभियानाद्वारे खारेपाटण महसूल वाईज मी सी आर पी म्हणून काम करते.
मॅडम, काय सांगाल, बघितलं तर खारेपाटण गावच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच दिवाळी बाजार जो आहे तो भरविला गेला, ज्याच्या माध्यमातून महिला सक्षमीकरणासाठी, आर्थिक सबलीकरणासाठी प्रयत्न केले गेलेत. काय प्रतिक्रिया?
येस. अ, प्रतिक्रिया म्हणजे हेच उद्दिष्ट आहे अभियानाचं की जे आज आम्ही अ, हे जे स्टॉल लावले आहेत आणि ते स्टॉल लावण्याच्या पाठी हाच हेतू आहे की प्रत्येक महिला अ, ही वंचित होती आणि ती वंचित असल्यामुळे तिला अ, उपजीविकेसाठी वाव नव्हता, परंतु ह्या अभियानाच्या माध्यमातून त्यांना ह्या उपजीविकेला अ, पुढे अ, कामकाज करण्याची मुभा मिळाली आणि ह्या माध्यमातून प्रत्येक महिलेला ती उपजीविका होऊन तिने आपली रोजीरोटी, आपली आपली महिला सक्षम व्हावी हाच अ, अभियानाचा उद्दिष्ट आहे आणि आमचासुद्धा हेतू हाच आहे आणि ह्याच अ, याच्यामध्ये आम्ही काम करत आहोत की हे अभियान प्रत्येक महिलेला सक्षम सक्षम करून ती स्वतःच्या पायावर उभी राहिली पाहिजे, हा आमचा हेतू आहे.
नमस्कार, माझं नाव सायली संतोष तुरळकर. मी उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान या अंतर्गत खारेपाटण महसूलमध्ये सी आर पी म्हणून कार्यरत आहे. तर सांगायचं म्हणजे आम्हाला शिवसेने शाखेच्या वतीने हा जो उपक्रम राबवलेला आहे, आदरणीय मंगेश गुरव यांच्या प्रयत्नाने हे सर्व सफल होत आहे आणि त्यांनी हे गाळे उपलब्ध करून दिले, कारण म-, महिलांना मार्केटिंगचा प्रॉब्लेमच होता आणि तळागाळातल्या महिलांसाठी म्हणजे जे तळागाळातल्या महिला व्यवसाय करतात त्यांना बाजारपेठ मिळवण्यासाठी हा खूप छान उपक्रम राबवलेला आहे. आणि कालपासून महिलांचा चांगला प्रतिसाद मिळाला आणि बचत गटातील बहुतेक महिलांनी म्हणजे भरपूर अशा जेवढे म्हणजे खारेपाटणमध्ये बेचाळीस गट आहेत, त्या बेचाळीस गटापैकी बारा गट इथे उपस्थित होते कालपासून. आणि आज पण शनिवार असल्यामुळे, शनिवार बाजार असल्यामुळे त्यांना आम्ही सांगितलं होतं की या आणि तुम्हाला मार्केटिंग इथं चांगल्या प्रकारे उपलब्ध होईल, त्याप्रमाणे इथे गट पण उपस्थित आहेत आणि चांगली मार्केटिंग तिथे होते आहे. आणि काही गट असे होते की घरगुतीच व्यवसाय करत होते, त्यांना पण इथे आम्ही आमंत्रण दिलं. आमच्या सरांनी स्वतः काय हे केलं म्हणजे त्यांना संपर्क केला आणि त्यांना इथं आमंत्रित केलं आणि खरोखरच चांगले मार्केटिंग इथं उपलब्ध करून दिले. त्याबद्दल आम्ही शिवसेनाच्या वतीने म्हणजे शिवसेना शिवसेना शाखेला आम्ही आमच्या उमेद अभियानातर्फे खूप खूप धन्यवाद देतो.
नमस्कार, माझं नाव जागृती पोटले. खरंच या शिवसेनेने खूप म्हणजे हा कार्यक्रम ला लाभ लाभवला राबवला आहे, त्याबद्दल त्यांचे आम्ही आधी धन्यवाद मानतो. आमचं माझ्या गटाचं नाव आहे श्री समर्थ कृपा. तसेच माझा हे माझा व्यवसाय म्हणजे आम्ही स्वतःच कोकम तयार करतो. म्हणजे रॉ मटेरियल घेऊन आम्ही वर्षाला बारा ते वीस टनापर्यंत आमचा माल येत असतो आणि तो आमचा बाहेर म्हणजे गुजरात, वाशी, पुणा या दे बाहेर बाहेर असा जात असतो. लोकलमधून पण आम्ही खरेदी करत असतो. या मालापासून आम्ही कोकम बनवतो. कोकम सोल झालं तर कोकम आगळ असतं, कोकम सरबत पण असतं. आणि त्यापासून आम्ही आता सध्या आम्ही हे कोकमचे दिवे बनवलेत कोकम बटरपासून. कारण काल या दोन दिवसामध्ये ना खूप छान आम्हाला प्रतिसाद मिळालेले आहे. मा माल
मंडळी, खरं म्हणजे ग्राहकांसाठी सिंधुदुर्ग जिल्ह्यातीलच केवळ खारेपाटण नव्हे तर सर्व ग्राहकांसाठी ही खरं म्हणजे खास उपलब्धी असेल की जी हे आता जसं ताईंनी सांगितलं की आपण दिवाळी म्हटल्यानंतर साहजिकच आहे की दीपोत्सव असतो आणि दीपोत्सवामध्ये आपण विविध प्रकारचं तेल वापरतो. तर इथं आपणास कोकमासाठून कोकमापासून बनवलेले विशेष असे दिवे जे आहेत ना ते आपल्या दिवाळीसाठी उपलब्ध आहेत आणि ते म्हणजे शिवसेना खारेपाटण आयोजित इथं दिवाळी बाजारमध्ये अत्यंत महत्त्वाच्या वस्तू ज्या आहेत आपल्या घरगुती वापरासाठी, दिवाळीचा फराळ तर आहेच, त्यासोबतच जे काही आध्यात्मिक वस्तू आपणास लागतात त्यासुद्धा उपलब्ध आहेत. ताई, आणखीन काय सांगाल, काय आहे
आणि त्यापासून आम्ही हे कोकम मुटियाल म्हणून आहे, कोकमच्या तेलापासून बनवतो. ते आमचं म्हणजे बाहेर जात असतं जास्त प्रमाणात.
याचा वापर काय होतो खरं म्हणजे?
त्याचं कॉस्मेटिकसाठी वापरला जातो आणि अमृत मलम, कैलास जीवन त्या साठी वापरला जातो.
घेऊन ग्राहकांनी कसं वापरायचं?
हे आता हे सुकं आहे, घट्ट आहे. ते जर थोडंसं काढलं अर्धं आणि पेल्यामध्ये जर असं वितळवून घेतलं, पायांना चीर वगैरे पडत असते, त्यांना जर लावलं ना तर चार ते पाच दिवसात त्याचे पाय अगदी एकदम छान म्हणजे होऊन जातात. आणि हां, उष्णता वगैरे निघून जाते.
उष्णता जी असते तळव्यांना त्यासाठी
कारण हा सर्व कॉस्मेटिकसाठीच वापरला जातो.
तळव्यांना
हा अमृत मलमला आमचा माल जात असतो हा. कारण नाही नाही म्हटलं तरी वर्षाला आमचा ना दहा ते बारा टन माल आमचा विक्रीला जात असतो बाहेर.
त्याबद्दल काय सांगाल आणखी?
हे आमचं ह्याच मालापासून आहे, पण ह्याच्यात बाकी म्हणजे भरपूर सामुग्र्या घातलेल्या आहेत. हे धूप कँडी आहे, ही धूप कँडी आहे, वास वगैरे छान येतो.
म्हणजे आता जी आपण ही प्रज्वलित केलेली आहे धूपकांडी तीच ही आहे.
हां, इथे लावलेली आहे.
तर मग
हो हो हो, ही धूप कँडी आहे, वास वगैरे छान येतो आणि
तर काय सांगाल, तुम्हाला कसा काय ग्राहकांचा प्रतिसाद मिळतोय?
खूप छान प्रकारे आम्हाला या दोन दिवसात प्रतिसाद मिळालेला आहे आणि त्यांचे आभार मानावे तेवढे कमी आहे शिवसेनेचे. बस एवढे बोलून मी धन्यवाद मानते त्यांचे.
हे
काय सांगाल, काय कुठले कुठले आपल्याला आकाशकंदील आहेत आणि कशापासून बनवले आपली काय संकल्पना?
हे बघा, हे जे आकाशकंदील आहेत हे मायक्रॉन दोऱ्यापासून बनवलेले आहेत. आम्ही स्वतः घरी बनवतो हे आणि एक बनवायला आम्हाला दोन दोन दिवस लागतात. आणि तसंच की हे जे मणी आहेत, हे जे लटकन आहेत, यामध्ये जेव्हा लाईट सोडतो आपण तेव्हा लाईट सोडल्यानंतर हे चमकतात. हे मटेरियल जवळपास आम्हाला इथे मिळत नाहीत, एकतर कोल्हापूर किंवा कणकवली जायला लागतं. कणकवलीला तर कमी मिळतं आहे, पण कोल्हापूर किंवा मुंबईचं मुंबईतून आम्हाला आणावं लागतं हे मटेरियल. आम्ही हे घरी स्वतः बनवलेत आणि हे आम्ही दोन दिवसापासून आम्ही इथे लावलेत. आणि त्यात जे काही आम्हाला मार्केट उपलब्ध करून दिले ते खूप छान पद्धतीचं आहे, जे त्यामुळे से शिवसेनेचे धन्यवाद आम्हाला जे मार्केट उपलब्ध करून दिलेत. आणि बरेचसे म्हणजे अजून जेव्हा दोन दिवस चालेल तर आम्हाला प्रतिसाद पण खूप चांगलाच आहे. एवढे महाग असून पण लोकं खूप छान पद्धतीचा प्रतिसाद देत आहेत, खूप छान पद्धतीने लोकं घेत आहेत. आणि तसंच की इथं जे स्टॉल लावलेत त्यांच्यामुळे पण खूप म्हणजे गेटअप आलेला आहे इकडे आणि खूप सुंदर दिसतंय, तसं वातावरणच छान आहे. Thank you.
Shiv Sena कणकवलीच्या वतीने खारेपाटण विभागासाठी दिवाळी बाजाराचं आयोजन जे आहे ते करण्यात आलं आहे. आपल्यासोबत आहेत शिवसेना तालुका प्रमुख मंगेश गुरव. मंगेशजी, काय सांगाल, संकल्पना नेमकी कशी आहे आपली यामागची?
नमस्कार, मी कणकवली तालुक्याचं प्रमुख पद घेतल्यानंतर पहिलाच उपक्रम खारेपाटणमध्ये राबवावा अशी माझी इच्छा होती. त्यानुसार दिवाळीच्या या हंगामामध्ये महिला बचत गट विविध उत्पादनं स्वतःची करत असतात आणि त्या उत्पादनाला एक बाजारपेठ मिळावी, एक व्यासपीठ मिळावं आणि त्यांचा माल विकला जावा अशी माझी यामागची संकल्पना होती. मी खूप कमी कालावधीमध्ये या ठिकाणच्या सी आर पी आमच्या सायली तुरळकर मॅडम, त्यानंतर पोटले मॅडम आमच्या, त्यानंतर पोमेटकर मॅडम यांच्याशी मी चर्चा केली आणि त्यांना मी विनंती केली की या संपूर्ण प्रभागातील बचत गटांना आपण या उपक्रमांमध्ये सामील करावं, सहभागी करावं आणि जेणेकरून हा जो दिवाळी बाजाराचा जो आयोजन आहे ते यशस्वी व्हावं. आणि त्यांनी अल्पावधीतच मला चांगला प्रतिसाद दिला आणि या ठिकाणी बचत गट भरपूर आलेले आहेत आणि गेले तीन दिवस चांगला उपक्रम सुरू आहे.
तीन दिवसांपूर्वी खरं म्हणजे याचं उद्घाटन झालं आहे. बऱ्यापैकी म्हणजे आपण आता मगाशी स्टॉल धारकांशी सुद्धा चर्चा केली, त्यांचासुद्धा आर्थिक उलाढाल बऱ्यापैकी झालेली आहे. खारेपाटणच्या इतिहासामध्ये बहुतेकदा हा बहुतेक पहिल्यांदाच दिवाळी बाजार भरलेला आहे, ज्याच्या माध्यमातून सर्व बचत गटाच्या महिलांना एकत्रित आणि ते विशेष म्हणजे एस टी स्टँडच्या समोर मोक्याची जागा, जेणेकरून त्यांना मार्केटिंगला सोपं पडावं, स्टॉल उपलब्ध करून देताना ह्यांच्याकडनं कुठल्या प्रकारची म्हणजे भाडं किंवा काही घेतलं होतं किंवा कसं काय?
हा खूप चांगला प्रश्न आहे तुमचा. आर्थिक उलाढाल झाली जर त्यांची तर मला आनंदच आहे आणि ती व्हावी याकरताच हा उपक्रम मी राबवला होता. सुरुवातीला माझ्या डोक्यात तोही प्रश्न घोळत होता की काय करावं, मग भाडं घ्यावं किंवा नाही घ्यावं.
परंतु मी सर्व कार्यकर्त्यांना
आणि जर भाडं घेतलं नसेल तर त्यासाठी आर्थिक भार जो असतो, खरं म्हणजे हा पेंडॉल पाच दिवसांचा खर्च आहे, लाखो रुपयांचा खर्च आहे खरं म्हणजे, त्यासाठी कोणी मदत केली?
आर्थिक प्रश्न मी घेऊन माझ्या कार्यकर्त्यांसमवेत मी चर्चा केली. त्यावेळेला मला असं सांगण्यात आलं सर्वांकडून की आपण जे काय असेल ते पदरमोड करून हा उपक्रम राबवूया आणि बचत गटांना माफक मोफत हा स्टॉल उपलब्ध करून देऊया आणि त्याप्रमाणे मी दिलेले आहेत. मी काही लघु उद्योजकांना किंवा खाजगी व्यापाऱ्यांना पण या ठिकाणी बोलवलं होतं, निमंत्रित केलं होतं. काही जण आलेले आहेत त्यांच्यापैकी, त्यांच्याकडनंही मी कोणतं भाडं घेणार नाही आहे आणि हा उपक्रम दरवर्षी मी करणार, कारण मला ह्यांनी खूप चांगला पाठिंबा दिला आहे, त्यामुळे मी खूप आनंदी आहे.
खरं म्हणजे हा मुद्दा मी प्रश्न विचारला होता, कारण बघितलं आपण तर खारेपाटण एस टी स्टँड समोर आहे, अत्यंत मोक्याची जागा आणि पाच दिवस सतत हा स्टॉल मोफत उपलब्ध करून देणं हे सुद्धा काही म्हणजे येरा बघायचं काम नव्हे. कार्यकर्ते म्हणून त्यांनी हे काम केलेलं आहे आणि आपल्या महिला भगिनींसाठी काम केलेलं आहे. यामध्ये विशेषतः बघितलं आपण तर अगदी दोन महिन्यापूर्वी बघितलं आपण तर इथल्या चारशे महिलांना घेऊन आपल्या वतीनं रुपेश सावंत असेल सामाजिक कार्यकर्ते, त्यांनी ह्या विभागातील महिलांना देवदर्शन घडवलं होतं श्रावण महिन्यामध्ये.
दर्शन घडवलं होतं.
त्यानंतर हा विभागासाठीच पूर्णतः बघितलं आपण तर हा दिवाळी बाजार, इलेक्शन जवळ येतं आहे, काय सांगायचं?
हा हे ठरवताना इलेक्शन किंवा निवडणूक ह्यातला कोणताही माझ्यासमोर विचार नव्हता आणि आम्ही जेव्हा हा विचार मांडला तेव्हा निवडणुका जाहीर पण झाल्या नव्हता, त्यामुळे निवडणुकीच्या संदर्भात डोळ्यासमोर ठेवून असं कोणताही हा उपक्रम राबवलेला नाही आहे. मात्र शिवसेनेचं जे ब्रीद आहे की वीस टक्के सामा राजकारण आणि ऐंशी टक्के समाजकारण, आणि आमचे नेते सन्मान्य निलेशजी राणे साहेब, त्यानंतर संजयजी आंग्रे साहेब आणि आमचे किरण भैया सामंत साहेब यांच्या माध्यमातून जे होईल ते तुम्ही उपक्रम राबवा, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत असा त्यांचा शब्द आहे आम्हाला. मी खास उल्लेख करीन की ह्या जागा मालकाचा, ते बाहेरगावी असतात, अबुधाबीला असतात अमोल तळगावकर, त्यांना मी व्हॉट्सअप केलं होतं की मला जागा वापरायची आहे, या संदर्भात कॉल करा. तर त्यांनी दुसऱ्या मिनिटाला कॉल करीत मला सांगितलं की तू बिंदास लागेल तेवढी जागा वापर, लागेल तितके दिवस वापर. त्यामुळे त्यांच्या सौजन्याने हा उपक्रम आमचा यशस्वी होतो आहे, त्यांना मी लाख लाख धन्यवाद देतो. आणि राहिला प्रश्न निवडणुकीचा, तर साहेब परवा दिवशी उद्घाटनाला आले होते निलेश साहेब, आणि ते आमचे नेते आहेत आणि जोपर्यंत महायुतीचा निर्णय होत नाही, जोपर्यंत वरिष्ठ पातळीवर गोष्टी क्लिअर होत नाहीत, गोष्टी ठरत नाहीत, तोपर्यंत कोणत्याही प्रकारची स्टेटमेंट मी याबद्दल करणार नाही. साहेब जो आदेश देतील तो मी मान्य करेन.
तर शिवसेनेच्या वतीनं जसं म्हटलं होतं की वीस टक्के राजकारण आणि ऐंशी टक्के समाजकारण हे ब्रीदवाक्य वापरून समाजकार्य म्हणून हे आम्ही केलेलं आहे. यासाठी कुठलाही भाड्याचा मोबदला आम्ही या स्टॉलधारकांकडनं घेतलेला नाही. विशेषतः मी पुन्हा पुन्हा उल्लेख करतोय, अत्यंत मोक्याची अशी खारेपाटणची ही जागा अगदी मोफत या स्टॉलधारक महिला भगिनींसाठी आणि जे युवा उद्योजक आहेत त्यांच्यासाठी शिवसेना तालुका प्रमुख मंगेश गुरव यांनी उपलब्ध करून दिलेली आहे. कॅमेरामॅन आनंद तांबेसह राजन चव्हाण, आपला सिंधुदुर्ग न्यूज, खारेपाटण.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.